नांदगाव खंडेश्वर तालुका सहकारी शेतकरी खरेदी विक्री समिती अंतर्गत खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीस आधारभूत किंमत खरेदी योजनेचा धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रताप अडसड यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे उपाध्यक्ष अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अभिजित पाटील ढेपे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती प्रभात ढेपे, बाजार समिती उपसभापती विलास पाटील सावदे, अध्यक्ष नांदगाव खंडेश्वर तालुका सहकारी शेतकरी समिती परीक्षित पाटील ढेकेकर, उपाध्यक्ष तालुका समिती बाळासाहेब रोहणेकर, प्रमोद पाटील ठाकरे, भाजपा तालुका अध्यक्ष निकेत ठाकरे, भाजपा तालुका उपाध्यक्ष उमेश चौकडे, शहराध्यक्ष नवल खिची, माजी नगराध्यक्ष संजय पोफळे, संचालक राजेश पाठक, कृषी उत्पन्न बाजार समिती माजी सभापती विलास चोपडे, सरचिटणीस अतुल जयसिंगपुरे, जिल्हा मार्केटिंग अधिकारी राजेश तराड, संचालक संजय देवतळे, गजानन ढवळे, प्रभाकर काळमेघ, समीर पाटील, सुरेंद्र खापरे, पुंडलिक रिठे, सचिन रिठे, मनीष सावदे, देवेंद्र काळपांडे, संचालक धनंजय मेटकर, विवेक वैष्णव, बाजार समिती सचिव अमित मोहोळ, सागर उईके, ऋषिकेश चोपडे, जयेंद्र विरुडकर, भाजपा महिला मोर्चा तालुकाध्यक्ष मोनाली बाबुडकर व अन्य शेतकरी उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून उमेश चौखडे.